इथं होम वगैरे पेटवत असतात बघा. अमरावतीकडे लाखनवाडी म्हणून गाव आहे, त्या गावचे गुणवंत महाराज आहेत हे. आणि हे प्रत्येक गावामध्ये आता प्रत्येक ठिकाणी यांचे छोटेसे मंदिर झालेले आहेत खूप ठिकाणी. आणि असं काही नाही. आणि खरोखर बघा त्यांना म्हणजे त्यांचं दर्शन घेतल्यानंतर आणि प्रत्येकाला प्रत्येक दुःखासाठी आराम मिळतो बरं. काही नाही, विश्वास पाहिजे, मनामध्ये श्रद्धा असली, विश्वास असला तर सर्व काही योग्य. हाय, गुड आफ्टरनून. कसे आहे सर्वजण? मजेत? मी पण मजेत. तुम्ही म्हणाल ताईने काय लावलं तोंडाला? <laughs> मी आता बाहेर जात आहे आणि बाहेर जात आहे तर मग बघा बाहेर म्हणजे दीदी, मी, दाजी आम्ही सर्वच जात आहे. म्हणून मी आता थोडंसं तोंडाला हे फेसवॉश लावलेलं आहे. आता मी धुवून काढते तोंड आणि माहिती आहे का चेहरा धुवून काढते. आणि मग आता मी कपडे वगैरे धुतले, जेवणं झाले, भांडी वगैरे घासली, सगळे कामं झालेले आहे. आता मी तयारी करते 15 मिनटातच आणि नंतर मग मला सांगता मी कशी दिसते, कारण की मी जात आहे दाजीच्या सोबत आता थोडीशी काही शॉर्ट व्हिडिओ बनवायला. तर आपण कुठं जाणार आहे हे तुम्हाला मी दाखवणारच आहे. तर पूर्ण रस्ता बघा आणि मला सांगा की हा रस्ता तुमच्या ओळखीचा आहे का, तर असेल तर मला कमेंट करून सांगा आणि पूर्ण ब्लॉग बघत राहा. चला तर मग. हाय मित्रांनो, झाली माझी तयारी बघा. छान दिसते का? बरं दिसते ना? गुलाबी कलरची साडी घातली बाई, बरी वाटते. चला तर मग आपण आता जाऊ बाहेर. कुठं चाललो मला काही माहिती नाही. दाजी म्हणाले आज मी म्हणेल तिथंच जायचं, तर मग दाजीच्या सोबत जात आहे आपण. प्रतीक घरी आहे आणि दीदी माझ्यासोबत येत आहे. चला तर मग ब्लॉग नक्की बघा पूर्ण. चला तर मग आपण जात आहे आता बाहेर. जरा बंद कर. आणि बघा हा परिसर आहे, हा परिसर आहे गोकुळ कॉलनी. गोकुळ कॉलनीचा परिसर आहे. आणि गोकुळ कॉलनीमधून आम्ही जात आहे आता. दाजी कुठं नेतात काय माहिती बाई, आता काही माहिती नाही. कुठं चाललो आपण? हा हो का, उमरीकडे म्हणतात. बघू आता उमरीकडे चाललो आम्ही आता. चला तर मग. मंदिर आहे
बाराजी मंदिर आहे ते.
12 ज्योतिर्लिंग. हो ना, तेच ते <laughs> 12 ज्योतिर्लिंग मंदिर. चला.
श्रावण महिन्यामध्ये खूप गर्दी असते मंदिरात. ज्या प्रकारे राजेश्वराच्या मंदिरावर गर्दी असते ना, त्याच प्रकारे 12 ज्योतिर्लिंग मंदिरमध्ये पण गर्दी असते. आतमध्ये खूप मोठा आहे मंदिर. तर बघा मित्रांनो, हा रस्ता जात आहे आता सर्व उमरीकडे आहे ना?
जटापर जटापर रोड.
हा, जठारपेठ रोड, जठारपेठ, जठारपेठ रोड, जठारपेठच्या कडे चालला आता हा रोड. आणि याला म्हणतात आता जठारपेठ चौक. म्हणजे या चौकामध्ये बघा सर्व सर्व काही मिळते, भाजीपाला, कपडे, शूज, मटकी वगैरे सर्व सर्व ऑलराऊंडर सर्व सामान मिळते. हे इकडे मटक्याचा बाजार वगैरे सर्व आहे, भाजीपाल्याचे दुकान वगैरे, फ्रूट, फडके हॉस्पिटल. आता हा रस्ता चालला उमरीकडे. चला तर हवेमुळे काही आवाज बरोबर येत नाही. अकोला शहर खूप मोठं आहे बरं, खूप मोठा आहे. रोज जर कोण्याही भागात गेलं तरी काहीतरी वेगळं बघायला मिळतेच, आहे की नाही?
हो.
बघू आता आपण चाललो आता उमरीच्या समोर खेडेगाव आहे, त्या खेडेगावावर चाललो आपण आता. चला काय आहे तिकडे बघू आपण. ब्लॉग पूर्ण बघत राहा.
तर बघा.
हे आहे आता उमरीचं पेट्रोल पंप. दाजी गेले पेट्रोल भरायला. हे बघा उमरीचं पेट्रोल पंप आहे, रोड विठ्ठल नगर. आणि हे आहे पवन इंजिनिअरिंग वर्कशॉप. बघा इथं समोर आहे एक मंगल कार्यालय. मंगल कार्यालयाचं नाव काय आहे? हे आहे गजानन वेल्डिंग. आणि मंगल कार्यालय गेलं समोर संभाजीनगर, रौनक मंगलम. हे पण एक मंगल कार्यालय नवीन झालेलं आहे, रुक्मिणी नगर. या भागामध्ये राहिलेलं आहे आम्ही. नवीन पेट्रोल पंप आहे हे पण आता या 5 वर्षातच झालेलं आहे, कारण की इकडं आमचं लहानपणच गेलं म्हणा.
तर बघा, इथं आता मड्याच्या जवळ पाणी प्यायसाठी बकऱ्या थांबलेल्या सर्व. आणि या बकऱ्यांच्या सोबतच आम्ही एक शॉर्ट व्हिडिओ बनवलेला आहे, नक्की बघा, छान आहे. तुम्हाला आठवलं असेल बकऱ्यांचं नाव घेतल्यावर कोणतं सॉन्ग असू शकते, मराठी आहे, नक्की बघ जा. तर हे बघा, आता आलो आपण आता यावलखेडच्या शेतामध्ये. हे आहे यावलखेडचं शेत. चष्मा काढतो बाई मी. यावलखेडचं शेत. डोळे दुखतात बापा उन्हानं. दाजी पाना कसे गेले, दाजी आणि ताई पा, जसं घरचंच वावर आहे. या इकडे, तिकडे आहे का? बरं, चला तर मग झाले आपले शॉर्ट व्हिडिओ बनवणं आता आणि आपण चाललो घरी. आणि जाता जाता माहिती आहे का काय दिसलं रस्त्यात आता? हे पा, तुम्हाला दाखवते मी. साप मारला कोणी, दिसला का? काती आला होता हो, मारला आणि टाकून दिला कोणीतरी. हे हो ना, असंच आहे शेतातलं काम. सांभाळून चाला, दुसऱ्यांचा हरभरा तुडवू नका, शेतकऱ्यांच्या कष्टाची जाणीव ठेवा. हो की नाही? बरोबर आहे की नाही? हरभरा पेरलेला आहे, सांभाळूनच चालावं लागते, कारण की बिचारे शेतकरी खूप कष्ट करतात, खूप मेहनत करतात, तेव्हा कुठं आपल्याला पुरणाची पोळी खायला भेटते. हरभरा पेरला छान. हा, चला चला. इकडं समोर एक छोटंसं मंदिर आहे गुणवंत महाराजचं, तर आम्ही आता तिथून दर्शन घेऊन येतो. हे बघा मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत इथं छोटंसं मंदिर आहे गुणवंत महाराजचं आणि या सडकने आम्ही शॉर्ट व्हिडिओ बनवायला आलो होतो. तर मग दाजी म्हणाले चला थोडंसं आता इथं आलोच आपण तर दर्शन पण घेऊन घेऊ, तर मग त्यासाठी आम्ही आलेलो आहे. बघा, हे आहे छोटंसं मंदिर. आणि याच्या आधी पण मी मागच्या वर्षी बघा आम्ही आलो होतो प्रतीकला घेऊन, त्याचा पाय दुखत होता तेव्हा, तेव्हाचा पण शॉर्ट
वगैरे पेटवत असतात.
बघा. गुणवंत महाराज म्हटलं म्हणजे बघा अमरावतीच्याकडे एक लाखनवाडी म्हणून, लाखनवाडीच आहे ना का अमरावतीच्या इकडे? अमरावतीकडे लाखनवाडी म्हणून गाव आहे, त्या गावचे गुणवंत महाराज आहेत हे. आणि हे प्रत्येक गावामध्ये आता प्रत्येक ठिकाणी यांचे छोटेसे मंदिर झालेले आहेत खूप ठिकाणी, आणि असं काही नाही. आणि खरोखर बघा त्यांना म्हणजे त्यांचं दर्शन घेतल्यानंतर आणि प्रत्येकाला प्रत्येक दुःखासाठी आराम मिळतो बरं. काही नाही, विश्वास पाहिजे, मनामध्ये श्रद्धा असली, विश्वास असला तर सर्व काही योग्यच होते.